बसता विचार डीन तिथे ये. सिव्हिल हॉस्पिटलचे डीन कुठे बसता विचारून तिथे ये. डीन, डीन, अरे डीन.
ओळखलं मला?
हा, डीन, डीनची कॅबिन विचार.
ताईंनी तुमची आणि माझी ओळख करून दिली होती.
हे कशाला? जरा पहिले बोलून बोलू.
हा, नाही, ते तुमच्याकडे नाही घेणार, इथेच घे पहिल्यांदा. हा.
पण कशाला? पण जरा 5 मिनिटं बोला.
काय होतं, तुम्ही थोड्याशा वेगळं वागावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आहेच, पण मग म्हणून हे नको ना, आपण बोलतोय.
नाही नाही, आपण अक्रॉस the table बोलू, जे काय बोलायचं ते थेट बोलू, मुद्द्याचं बोलू, पटकन तुम्ही पण जा, मी पण जातो. आत्ता माझ्याबरोबर बाळाचा वडील.
हे वडील बाळाचे.
हे बाळाचे वडील आहेत. आणि आता तुमच्यासाठी सिव्हिलचे जे लोक आहेत, आता हा प्रॉब्लेम तुमचा नाही किंवा डॉक्टर लोकांचाही नाही, हा सबऑर्डिनेट जो स्टाफ आहे ना त्याचा हा प्रॉब्लेम आहे असं आम्हाला वाटतं. कारण ज्या बाईनं गुडघ्यानं बाळ आत घातलं,
बाई नाही, डॉक्टर. जेंट्स होते, जेंट्स होते.
जेंट्स होते. हा, मग ते डॉक्टर होते का?
हो.
हा, तर या केसेस
एक मिनिट, ते डॉक्टरांना
नमस्कार. आणि काय होतंय मॅडम, एक पण क्लिअर गोष्ट नाही. CS कडे गेलं तर CS सांगतात डीन मॅडमकडे जा. आज आम्ही आणि काल आम्ही तुमच्याकडे येऊन गेलोय. काल तुमची माझी भेट नाही झालेली. काल मी डिक्लेअर करून गेलो तर मी उद्या येईल तुमच्याकडे. त्या सिव्हिलमध्ये अनागोंदी आजचा विषय नाही आहे. तुमच्यावर तो अचानक भार आला आहे, तो सगळा वरती राज्य पातळीवर बदललेला निर्णय आहे. इथं गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज येतं आहे, ती आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. पण इथले जे सावळे गोंधळ आहेत ना, अनेक लोकांनी प्राण गमावला, आमचं ते दुःख आहे. आमचं घटनेनं दिलेला आमचा आरोग्य सुविधांचा मोफतचा अधिकार तो मारला जातोय. वाटेल तेवढा भ्रष्टाचार तिथे चालू आहे. भ्रष्टाचार पण सहन करू, पण माणसं मारण्यापर्यंत नको वेळ यायला. तर माझ्याकडनं चूक झाली की मी त्या डॉक्टरचा सहभाग नाही असं, कारण मामा जो आला माझ्याकडे तो सांगत होता सबऑर्डिनेट स्टाफ इतका ॲरोगंटली बिहेव करत होता. सकाळी 9ला आलेली ती प्रेग्नंट लेडी व्याकुळ झालेली होती वेदनांनी.
त्याच केस बद्दल?
हा, एकाच केसचं बोलणार आहे आज. तर इतकी व्याकुळ झाली ती रात्री 9 वाजेपर्यंत ती तिथं बसून होती आणि हे सगळे सांगत होते सिझरिंग करा. ती ओरडते, ती सांगते मला सिझरिंग शिवाय पर्याय नाही. तर त्यांना अदवा तदवा बोललं गेलं, तुम्हाला काही अक्कल आहे का ह्याच्यातली, तुम्हाला काय समजतं, आम्हाला सगळं समजतं, हे आमच्यासाठी रोजचंच आहे, तुमचे कोणी सल्ले ऐकायचे, सगळं ऐकून झालं त्यांचं. इथल्या महिला त्या डिलिव्हरी वॉर्डातल्या आई बहिणीवर नाही ना, त्या प्रेग्नंट लेडीला शिव्या देतानाच्या तक्रारी सुद्धा मी थोरातांपासून करतोय. त्यांचं वागणं बिलकुल घाणेरडं आहे. तिथला मेल मेंबर असो किंवा फिमेल मेंबर असो, सगळे नालायकपणा करण्यामध्ये ना कुप्रसिद्ध आहेत.
आज तुमचं माझं मागचा काहीतरी भूतकाळातलं काही रिलेशन आहे म्हणून मी हक्काने तुम्हाला चार गोष्टी सांगतो. तुम्हाला मी वेळही देतो की आजपासून महिनाभर मी येणारच नाही इकडे. तुम्ही व्यवस्थित चार्ज घ्या. तिथली घाण आहे ना मॅडम, संडास, बाथरूम, सगळी इतस्तता पडलेली घाण, याच्यावरनं सुद्धा खूप मारामाऱ्या होतात तिथे. तर त्याच्यावर तुम्ही नियंत्रण आणा मॅडम. तुमच्या कपॅबिलिटीज मी चेक केलेल्या आहेत. मला अनेकदा तुमचा चांगला अनुभव आलेला आहे ज्यावेळेला तुम्ही डीन होत्या. मी फक्त हेअरस्टाईलमुळे आज तुम्हाला ओळखलं नाही.
काय होती पूर्वी?
पूर्वीची बॉबकट टाईप होती ना. हा.
त्यानंतर
हा. नाही, त्यानंतर मी पाहिलंच नाही तुम्हाला.
ओके.
आलं का लक्षात? आणि मी तुमच्याकडे आलो किती, हार्डली 10-12 वेळा आलोय. ते पण ताईंनी मला माझे जे काय अडचणीच्या ज्या कॉम्प्लिकेटेड ज्या वेळेला गोष्टी होतात त्याच वेळेला मी तुम्हाला भेटलेलो आहे.
सरचिटणीस मॅडम.
अदरवाईज मी तुम्हाला फोन केला की माझे कामं सगळे होऊनच जायचे, मला काही प्रॉब्लेम नसायचा. तर ती जी पुंजी आहे ना माझ्याकडे तुमच्या पॉझिटिव्ह ॲक्टची, त्याच्यावर तुम्ही आता you are must be about to retire. तर शेवटची सलामी एकदम ठोकून जा आणि त्याच्याने तुमची इम्प्रेशन पडली पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. असा आग्रह का करायचा? तर माझ्या देशाने तुम्हाला भरपूर दिलंय, माझ्या देशाने काही कमी केलेलं नाही तुम्हाला. तुम्हाला पद प्रतिष्ठा सगळं दिलं. आता ते सावरून जा, आवरून जा आणि तुम्ही गेल्यानंतर जो येईल त्याच्याकडे पाहू आम्ही. फक्त तुमच्या बाबतीमध्ये आता आम्हाला अपेक्षा आहे की या बाळाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो डॉक्टर पनिश झाला पाहिजे. या देशात डॉक्टर पनिश होत नाही. आज ते चारुदत्त शिंदेच्या बाबतीत मला 3 अनुभव खूप चांगले आलेले आहेत. कशाच्या बाबतीत की डॉक्टरांचा हलगर्जीपणा, त्याच्या संदर्भात जे सिव्हिलला सर्टिफाय करायचं असतं, सिव्हिल सर्जनला, की हो या केसमध्ये डॉक्टर दोषीच होता हे सांगणारं स्टेटमेंट देणारं जे सर्टिफिकेट आहे, हे आम्हाला 3 केसेसमध्ये चारुदत्त शिंदेंनी विनाविलंब, विना वशिला, विना ओळखीचे मिळालेले आहेत आम्हाला आणि वेळेच्या आत मिळालेले. आणि तिन्ही केसेस मी बघतोय त्या. त्यामुळे त्यांच्याबद्दल माझं इम्प्रेशन जरा बरं आहे माझ्या मनामध्ये. आणि ते इकडे प्रशासकीय गोष्टींमध्ये थोडेसे मागे पडतात, तर मी त्याचा काही फारसं एवढं टेन्शन घेत नाही. पण जेव्हा माणसं जातात ना, तर त्यावेळेला माझी तळपायाची आग मस्तकात जाते. तर या बाळाच्या बाबतीमध्ये मला तुम्ही पॉझिटिव्हली काम करावं, त्या डॉक्टरला पनिश करावं, त्या स्टाफला सरळ करावं. स्वच्छता या विषयावर जरी तुम्ही यश मिळवलं ना मॅडम, 50% पेशंट असेच बरे होऊन घरी जातील मॅडम. 50% पेशंट असेच बरे होतील, काही वेळ लागणार नाही त्याला. तुमच्या बाबतीतली तुमची कहाणी आता मॅडमला सांगा, तुम्ही स्वतः सांगा काय घडलं.
तुम्हाला पत्र दिले ना समाधान.
सांगा ना, सांगा.
हा, ते तरी पण सांगा.
सांगा.
म्हणजे खूप हाल झाले, आता मी सांगू शकत नाही. मी जर बोलायला गेलो ना तर मला ते कंट्रोल एकदम अक्षरशः, म्हणजे एवढे हाल झाले ना मी अजूनपर्यंत कधी बघितले
रडू येतं त्याला. मी बोलू शकतो.
नाही नाही, तुम्ही नको बोलू बाबा, तू तिकडे सरक जरा, त्याला इथं बसू दे.
ऍडमिट केल्यापासून बोलत
त्याला इथं बसू दे. तू इथं बस, शांत बस. मॅडमला शांतपणे सांग. हे बघ, ओरडून बोलण्यापेक्षा, रडून बोलण्यापेक्षा ऐक ना, मुद्दा जर तू प्रॉपर सांगितला, तू पत्र दिलेलं आहे, पत्रामध्ये उल्लेखही केलेला आहे, पण ते त्यांना जर शांतपणे तू सांगू शकला तर आपल्याला रिझल्ट मिळेल. I assure you, तुला न्याय मिळेल. बोल.
आम्ही सकाळी 10 वाजता आलो. 10 वाजता पेशंट ॲडमिट केलं. ते त्यांनी कळाचं इंजेक्शन दिले. कळाचं इंजेक्शन जवळजवळ त्यांनी 4 दिले आणि तरी कळा निघत होत्या. ते काय आणि मला एवढं आता सोसवत नाहीये, तुम्ही माझं सीझर करून टाका.
HOD gynaec is here. You will not be listening to all this.
तुम्ही बोलत
नाही नाही, बोलत नका राहू, थांबा, त्यांना ऐकू द्या. हा.
हाँ.
He said it is none of my business.
What?
I told him ki you should not be there.
No, call him. Call him.
थांबून घे 2 मिनिट.
आणि हे
जितेंद्र भावे.
जितेंद्र भावे आणि हे जे यांना पण बसू द्या ना.
नाही, आहे ना,
यांना बसू द्या ना. Child birth death. He wants to give his side of the version of what happened since the time the patient got admitted.
सकाळी 10 वाजता मी पेशंट म्हणजे सकाळी 7ला त्र्यंबकेश्वरला नेलं. तिथून त्यांनी काय सांगितलं, बाळाची येण्याची जागा आहे ती थोडी कमी आहे आणि बाळाचं वजन 3.5 किलो आहे, इथं काही होणार नाही, तुम्ही सिव्हिलला जावा. आम्ही सिव्हिलला आणलं. सिव्हिलला 10 वाजता ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिला कळाचे 4 इंजेक्शन दिले गेले. एवढे पण नाही, म्हणजे तिला कळा निघत होत्या पण तरी इंजेक्शन दिले. त्याच्यानंतर 3 वाजेपासून आम्ही, मी, माझी आई आणि तिची माझी सासू, आम्ही तिघं जण पाया पडत होतो का हिचं सीझर करा, सीझर करा. ती 2 वेळेस बाहेर आली, पळून आली बाहेर की मला इथून घेऊन चालू, माझे लय हाल होऊ राहिले, मी एवढ्या कळा काही काढणार नाही. म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ फक्त थांब, जर नाही झालं तर आपण इथून डायरेक्ट निघूनच जाऊ. तर ती सिस्टर मला काय बोलली माहिती का, तू तिचा नवरा आहे का, तुला बायको म्हणजे बाकीचे नवरा बायकोच नाही का, तू एवढं मध्ये येऊ राहिला, लेडीज वार्ड आहे. म्हटलं तिला वेदना होते म्हणून मी आतमध्ये आले, मला हौस नाही आली तेवढं समजतं. त्यांनी मला धक्के देऊन बाहेर काढून टाकलं आणि तिला पण गचंडत गचंडत डायरेक्ट ढकलत मध्ये घेऊन गेले. त्यावेळेस ते काय बोलले माहिती का, माझ्या बायकोने मला आत्ता सांगितलं की ते डॉक्टर स्वतः बोलले की हिला असंच तरपडू द्या, हिला असंच तरपडू द्या. म्हणजे असं का बरं? हा म्हणजे आमच्या समाजावर न्याय झाला का? माझ्यासमोर 82 डिलेव्हरी झाल्या त्या दिवशी, मी स्वतः मोजले.
किती?
82 डिलेव्हरी
एका दिवसात? अच्छा.
म्हणजे मी मोजले तेवढे बाळ बार, म्हणजे डिलिव्हरी झाले किंवा नाही झाले
आधी झाले असतील तेव्हा होते.
हा, मी तेवढं मोजलं. मग फक्त आमचं म्हणजे मराठा समाजाचं एवढं एकच पेशंट होतं, त्याच्यासोबतच असं का बरं घडलं?
नाही नाही, ते समाजाचं काही
नाही नाही, तसं झालं झालं ते समजतं ना.
नाही.
मग त्याच्यानंतर जर तुम्ही तुमचा स्टाफ चेंज झाला किंवा काय झालं ते मी सांगू शकत नाही. पण मी माझी आई आणि माझी सासू एवढं सांगताय की तो स्टाफ पूर्ण नवीन होता, त्यांना डिलिव्हरी जमलीच नाही, त्याच्यामुळे ही हाल झाले. आणि बाळ अर्ध येईपर्यंत ना, बाळ बाहेर येईपर्यंत ठोके पडत होते. जेव्हा ते डॉक्टर वरती गेले ना, त्यांनी जेव्हा ते पोट दाबलं ना, तेव्हा ते बाळ म्हणजे त्यांनी जीव गमावला त्या बाळाने.
त्यांच्यातल्या कोणाचे नावं सांगू शकतो का तू?
त्यांची नाव नाही माहिती.
ते एका मिनिटात सांगते ना, डॉक्टरच सांगते ना, ते स्वतः.
नाही ते
कोण होतं सर ड्युटीला त्या दिवशी?
त्या दिवशी सकाळच्या ड्युटीला, म्हणजे सकाळी 9 पासून.
डिलिव्हरी रातच्या ड्युटीला झाली.
थांबा ना, असं त्यांना बोलू द्या.
डॉक्टर प्रीती गोके या होत्या, त्या लेक्चरर आहेत, म्हणजे असिस्टंट प्रोफेसर म्हणतात. आणि रात्रीच्या ड्युटीला 9 वाजेनंतर डॉक्टर दर्शना शेलार होत्या आणि प्रशिक्षित डॉक्टर जे आहेत त्यातले निवासी डॉक्टर, ते तिघंजणं होते, डॉक्टर सुकन्या राजपूत, हर्षाली शिरसाट आणि अविनाश जाधव असे तिघंजणं होते.
मग ते गायब का बरं झाले डिलिव्हरी झाल्यानंतर?
गायब कसे होते ते?
झाले ना गायब.
सकाळपर्यंत असतात.
सीसीटीव्ही चेक करा ना तुम्ही.
आणि CCTV आम्ही बघितलंच नाही.
ते गायब झाले ना, आम्ही बोललो ना त्यांना, आमच्या समोर बोलवा.
तीन तास शोध घेत होतो.
आम्ही 3 तास शोध घेत होतो.
3 तास शोध सीसीटीव्ही मध्ये तुमचा रेकॉर्ड असतील.
पूर्ण टीम गायब झाली.
थोडा राडा झाला.
नाही, तसं नाही राहत, गायब नाही होऊ शकत. कारण हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, त्यांच्याकडे सगळी नोंद असते.
झाले ना, कारण की सर, मग पाहिजे ना, थांबायला पाहिजे आम्ही बोलवतोय ना.
त्यांना नोंद करावी लागते. जर गायब झालं असेल तरी ऍक्शन घेते.
सीसीटीव्ही मध्ये आम्ही दिसू तुम्हाला.
ऑन ड्युटी गायब नाही होणार.
नाही झाले, आम्ही शोधत होतो ना त्यांना. ते डॉक्टरांना बोलवा, जे तिथं होते ना डिलिव्हरी करताना त्यांना बोलवा.
आम्हाला दिसले.
नाही म्हणे ते नाही.
बरं, पुढे काय स्टेप घेतली तुम्ही? पुढे काय झालं?
पुढं काय असं झाल्यावर ते कोणाला इंटरेस्ट राहणार?
काय मग काय केलं पुढे तुम्ही? कोणाशी तक्रार केली, संपर्क केला, काय केलं?
मॅडमांना पत्र दिलं ना मग.
कधी पत्र दिलं?
दुसऱ्या दिवशी.
लगेच मॅडमकडे आले का?
सोमवारी आपल्याला पत्र यांनी दिलं.
ते सर त्यांच्या साईडला आहे, त्यांच्याकडे.
Civil surgeon. Civil surgeon.
आणि रोल डिफाईन करा ना मॅडम प्लीज, की सिव्हिल सर्जनचा या संदर्भात काय रोल आहे आणि तुमचा काय रोल आहे. आज सिव्हिल कोणाच्या अंडर आहे, तुमच्या की सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांच्या? म्हणजे आम्हाला तसं फोकस करायला प्रॉब्लेम काय येतो की आम्ही सिव्हिल सर्जनकडे, आता काय होतं, तिथंच केबिन आहे, सगळा सगळा जो काय असा राडा झाला तर सगळेजण त्या सिव्हिल सर्जनच्या केबिनमध्ये घुसतात आणि ते लगेच एका मिनिटात सांगतात, आता माझ्या हातात काही राहिलेलं नाही, आता सगळं काम जे आहे ते डीन यांच्या अंडर आहे. आता तुम्ही होत्या इथे हे आम्हाला माहितीच नव्हतं. पहिल्यांदा आम्ही डीन म्हणून त्यांच्याकडे गेलो पहिल्यांदा, व्यंकट गीते सरांकडं, आणि नंतर तुम्ही मला कळलं की तुम्हीच आहात. मला थोडा मी आनंदित झालो, पण मी परत माहीत झालो की काल तुम्ही नव्हत्या तिथे, म्हणून मी आज यायचं ठरवलं. तर तो रोल डिफाईन करा की सिव्हिल हॉस्पिटलचा आई बाप भाऊ बहीण कोण आहे, म्हणजे मग आम्हाला त्याच्यावर फोकस करता येईल.
आणि या लाताळ्या का चालू आहेत? म्हणजे आरोग्यमंत्र्याला मला इथून आत्ता अपील करता येईल. आरोग्यमंत्री नुसता काही त्या एसी मध्ये, केबिन मध्ये गारवारा घ्यायला नाहीये. He should take an action आणि डिसिजन घेतला पाहिजे, पॉलिसी डिसिजन झाला पाहिजे. He should define the role of civil surgeon, he must define the role of medical college dean. ह्या दोघांचा रोल डिफाईन झाला पाहिजे. काय होईल माहिती का? दोघांच्या त्या मांजरांचा खेळ होईल आणि उंदरांचा जीव जातोच आहे. तर हे रोज घडत राहील. फायदा काय? फुटबॉल होतोय.
रोजच होतोय.
रोजच होतंय हे.
जीव जात.
तर ते आम्हाला डिफाईन करून पाहिजे रोल, नाही तर आम्हाला त्याच्यावर वेगळ्यानं ऍक्शन घ्यायला. आम्ही काय करू माहिती का? जोपर्यंत रोल डिफाईन होत नाही तोपर्यंत आम्ही दरवाज्यात बसून राहू, आम्ही मार खाऊ लोकांचा. पण एक कोणीतरी त्याची अकाउंटेबिलिटी सेट करणारा आम्हाला ती पोझिशनचा तो माणूस पाहिजे की ज्याला आम्ही सांगू शकू हे सगळं. आणि तो आरोग्यमंत्र्याचा रोल आहे, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. आरोग्य राज्यमंत्री असेल तर त्याचा पण आहे, आरोग्य मंत्र्याचा, कॅबिनेट मंत्र्याचा पण आहे, आणि नंतर उपमुख्यमंत्र्यांचा पण रोल आहे. पण ते काही कुठले, ते काही जर्मनी किंवा जपान किंवा अमेरिकेत बसलेले नाही, ते पण आमचे नोकर आहेत आणि त्या नोकरांना काम करावंच लागतील. असतील त्यांच्या डोक्यावर लाल दिवे गेले उडत, आम्हाला काही फरक नाही पडत. माणसं मेली नाही पाहिजे. माणूस या भारतातला हा मालक आहे आणि मग हे सगळे पंतप्रधानांपासून सगळे नोकर आहेत खाली. तर त्यामुळे काम झालं पाहिजे. बाळ मरून गेलं मॅडम, आज बाळ होत नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. बाळ होण्यासाठी काय उपद्व्याप करावे लागतात आणि स्वतः सरकार किती उपद्व्याप करतंय. सरकार आज बाळंतिणीला तिची एनर्जी लेवल मेंटेन व्हावी म्हणून शिधा देते. सरकारने द्यावा का होतो शिधा? पण सरकारला कळलंय की शिधा दिल्याशिवाय बाई सशक्त होऊ शकत नाही, ते पण देते. त्याच्यात भ्रष्टाचार होतोय, आली दा, आम्हाला घेणं नाही त्याची. पण अनेक महिला त्या मिळवतायत शिधा, सशक्त राहतायत. पण याची बायको सशक्त नव्हती, ती खूप वीक होती. आणि हे ना अक्षरशः याचना करत होते, सिझरिन करा, सिझरिन करा, सिझरिन करा.
पैशाची मागणी केली त्यांनी.
हा, पैशाची मागणी केली.
म्हणजे सीझर करायचं असेल तर त्याच्यासाठी पैसे लागतात.
तर फीस वगैरे आहे का आपली त्याच्यात? काहीच
नाही, मग त्याला बोलवा ना, कोण डॉक्टर ना ते समोर होईल ना सर.
तो जाधव जो आहे ना, त्याला हरिनाथ जाधव कोण आहे?
कारण जीव गेलेला आहे, मॅडम.
त्या सगळ्या मॅडम बोल्या.
नाही नाही सर, ऐकून घ्या. 9 महिने त्या बाईंनी आज यातना सहन केलेले आहे.
खर्च येतो त्याला, पैसे.
आणि डिलेव्हरीला सुद्धा एवढा जर त्रास झालेला आहे ना, तर हे प्रकरण एवढं लाईटली नाहीये. ज्या पद्धतीने तुम्ही फॉर्मॅलिटी म्हणून याच्याकडे पाहू नका. तो जो डॉक्टर, त्याला इथे उभा करा आता तुम्ही.
नाही, मी काय म्हणतो, तो ते क्लिअर सांगताय ना पैसे मागितले.
नाही, नाही, समजेल ना मग दूध का दूध,
ज्यांनी पैसे मागितले.
प्रत्यक्ष बोलून घ्या.
बोलवा ना तुम्ही.
तो ना.
मी नव्हतो तिथं. आणि त्या बायांना कधी माहित नाही, पण
नाही, आणि काय होतं माहिती का, आम्ही लोकांना सांगतो सिव्हिलला जा, आम्ही पण दोषी आहे ना मग.
सिव्हिल का बरं फेमस आहे माहिती का?
आम्ही लोकांना सांगतो.
आम्ही चांगल्या घरातल्या महिलांना सांगतो सिव्हिलला जा डिलिव्हरीला, का तर नॅचरल होईल बाई, नाही तुला फाडून ठेवतील. आज फॅशनच झालेली आहे गेल्या 15-20 वर्षापासून सिझरिंग करायचं आणि मस्तपैकी 60,000पासून 1.5 लाखापर्यंत मस्तपैकी बिल बनवायचं, हा प्रकारच झालेला आहे. आता माझ्या एका मित्राच्या बायकोचं तर 26,50,000 रुपये बिल झालेले, ट्विननी जन्म घेतला.
त्याचं बिल त्यांनी आता त्याच्यावर 11.5 लाख रुपयाचं बजाजचं कर्ज आहे आणि त्याचे तो EMI भरून राहिलेला आहे. अशी अवस्था आहे. म्हणून आम्ही सांगतो सिव्हिलला जा.
अहो, हा बजाजची सकाळपासून बजाजला डांबून ठेवलं तर तो माणूस बाहेर उभा आहे. त्याला आता सोडवून आलो मी पोलिसांकडून. 4 तास बजाज फायनान्सने त्याला डांबून ठेवलं रूम मध्ये, त्रास दिला त्या पोराला.
कोण होतं? तर हे असं सगळं घडतंय मॅडम.
काय काय काय?
बजाज फायनान्स मधली एक केस होती, 4 तास हप्ता भरला नाही म्हणून त्याला सकाळपासून डांबून ठेवलं. त्याला त्याला आता मी पोलीस पाठवून सोडवून आणलंय सर.
त्याला सोडून आणलंय आता, ते आमच्या बरोबर येतो.
तो पोरगा बाहेर भेटायला आलेला आहे.
तर करप्शन काय लेवलला पोहोचलंय बघा तुम्ही.
अशी परिस्थिती
आता हा जो मॅटर झाला ना, यांना आहे ना धाक नाही की आपण डॉक्टरी व्यवसायात असल्यामुळे डेथ जरी झाली तरी आपण ते 1760 कागदांवर सह्या घेतलेल्या असतात, म्हणजे आपण मोकळे झालो. या भ्रमातनं आणि या ओव्हर कॉन्फिडन्समधून डॉक्टरांना बाहेर आणलं पाहिजे, त्यांना जाण झाली पाहिजे. हे प्रिकॉशनरी मेजर म्हणून दिलेले असतात सह्या आणि तुम्हाला ते काळजीपूर्वक करायचंच असतं. त्यामुळे लोक विलिंगली सह्या देऊनच टाकतात, कारण त्यांना त्यांचं बाळ हवं असतं, त्यांचं पेशंट हवं असतं, त्यांना ऑपरेशन करून हवं असतं. तुम्हाला लोक सह्या द्यायला कधी नाही म्हणत नाही, देऊनच टाकतात ना. आणि बाय मिस्टेक झालं तर ज्या वेळेला डॉक्टरच्या चेहऱ्यावरती दिसतं ना दुःख की मी पराभूत झालो बा या ऑपरेशनमधून, तर ते दुःख दिसल्यावर आहे ना, ते ज्यांचं पेशंट वारलं त्या लोकांना लगेच कळतं की खरंच होल हार्टेडली यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि यश नाही आलेलं.
काय बोला?
कोण आहे?
नाही, आमचे ऑफिस सुप्रिटेंडंट आहे.
हा, या ना, या ना आत या.
मला वाटलं काही सांगायचंय का म्हणून.
नाही, नाही.
चालू नाही आता याच्यात.
तर मॅडम मला अपेक्षा आहे ते 5-6 जणांच्या त्या महिलांचं जे टोळकं आहे ना, मी टोळकं म्हणतो आणि खूप जबाबदारीने म्हणतो, ते टोळकं आहे, ते डॉक्टर महिलांचं टोळकं आहे. They are taking this duty very much lightly. त्यांना असं वाटतं गुरंढोरं इथं ऍडमिट होतात सिव्हिलला आणि आम्ही आपले MBBS झालेलो आहोत, मस्तपैकी आपण व्यवस्थित सगळं करू शकतो. या आविर्भावातनं त्यांना मला बाहेर काढायचंय आणि त्यांना काही गिनीपिग म्हणून आहे ना, सिव्हिलचे पेशंट गिनीपिग म्हणून आम्ही देणार नाही. आणि त्यांचं जे ॲटिट्यूड आहे त्या महिलांचं ते काढलं पाहिजे ना, नाही तर ते पुढे जाऊन त्या इतक्या भयानक गायनॅक तयार होतील की त्या मुंडे प्रकरणातले ते नवरा बायको जे होते ना मुंडे, तसे ते पैदा होतील त्या डॉक्टरनी. त्या डॉक्टरनी आजच थांबवल्या पाहिजे, अन्यथा पुढे जाऊन त्या अशाच भूतपिशाच्या सारख्याच वागतील. त्यांना आज जर तुम्ही आकळलं नाही ना त्या महिलांना, तर तुम्हाला सांगतो त्या राक्षसी वृत्तीच्या डॉक्टर बनतील. तुम्ही आज आकळा त्यांना. विद्यार्थी दशेत आहेत त्या, विद्यार्थी दशेत आहे की इंटर्न्स आहेत ना त्या,
हो, विद्यार्थी इंटर्न्स तेच आहेत ना, ज्यांना डिलिव्हरी जमली नाही.
म्हणजे
निवासी डॉक्टर
तुम्ही विचार करा, नॉर्मल डिलिव्हरी तरी पोट फाडताय.
त्याचा अर्थ काय? निवासी म्हणजे जस्ट झालेल्या ना,
MBBS होऊन ते पोस्ट ग्रॅज्युएशन
MBBS झालंय, MD करायला आले.
Give me 5 minutes.
MD करायला आलेल्या आहेत.
इथं.
Give me 5.
इथं जे पेशंट येत्या ते पेशंट तुम्ही एक्सपेरिमेंट करायला वापरता की डिलिव्हरी करायला वापरता?
एक्सपेरिमेंट कसं करणार? त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठी
तेच झालं, तेच झालं, तसंच झालं.
या संदर्भात माझ्या जावयांना मी प्रस्ताव मांडला का माझं भाचीला तिथं न्या तुम्ही, जसे सर बोलले पेशंट तुमच्याकडे दिले डिलिव्हरी करायला, तुम्हाला पेशंटचे घरचे सगळे सांगताय का तुम्ही सिझरिंग करा, तुम्ही सांगताय आम्ही डॉक्टर आहे, आम्ही सिझरिंग करू किंवा कशा पद्धतीने करू, ही आमची स्टेप आहे, आम्हाला शिकू नका, आम्ही एज्युकेटेड आहे.
नाही, पण मुळात
ठीक आहे, तुम्ही एज्युकेटेड आहे, तुमच्याकडे इक्विपमेंट आहे एक सर्जरी करायची, मशिनरी आहे सोनोग्राफी करायच्या, आणि तुम्ही आज रिपोर्ट तुमच्या कुठला रिपोर्ट काढून न्यूजला टाकता का बाळाच्या गळ्याला नाळ अटकून बाळाचा जीव गेला. मग तुमच्याकडे मशीन चेक करायला असून आम्ही समोर सांगतोय तुम्हाला का तुम्ही सिझरिंग करा, तरी तुम्ही करत नाही. वरून आम्हाला सांगता का आम्ही करणार नाही, तुम्ही सांगता म्हणून आम्ही नॉर्मल डिलिव्हरी करू आणि बाळाला मारून टाकता. मेडिकल कॉलेजचे स्टुडंट होते ना डिलिव्हरी करायला, स्टुडंट होते ना, मग आमची भाची तुम्ही एक्सपेरिमेंटला वापरली, याच्यावर
100% ते स्टुडंट
स्टुडंटला कसं काय देता सर?
तुमचं काय उत्तर आहे?
स्टुडंटला द्यायलाच नाही पाहिजे ना.
हा.
का बरं स्टुडंटला
आणि असाच एक किस्सा सर 7, 8, 10 महिन्यापूर्वी किंवा 1.5 वर्षापूर्वी घडलेला आहे.
एक्सपेरिमेंटला वापरली.
Medical college Adgaon, doctor Vasant Pawar medical college Adgaon, त्या डिलिव्हरीच्या टेबलवरनं बाळ डायरेक्ट बाहेर आल्यानंतर सटकन खाली पडलं आणि जागेवर गेलेलं आहे. मी ती सुद्धा केस हँडल केलेली सर. आणि त्यावेळेला ते सगळे तुमचे विद्यार्थी पळून गेले तिथून. हे घडलेलं आहे. आणि मी खूप जबाबदारीनं सांगतो की मुलांनो, तुम्हाला हे सगळे अनुभव घेतल्याशिवाय तुम्ही पक्के डॉक्टर बनणार नाही. हे आम्हाला न कळणे इतपत आम्ही मूर्ख नाही. पण जर तुम्हाला या गोष्टी हँडल करायला दिलेल्या आहेत तर त्या खूप केअरफुली हँडल करायला दिलेल्या आहेत. आमचा पूर्ण नाशिक आहे ना, डेंटल कॉलेज पंचवटी, इथं दाताचं सगळं काम करायला जातं, कारण बाहेरच्या डेंटिस्टच्या त्यांना फिया परवडत नाही. पण तिथे ना एक्सपेरिमेंट नाही करायला पाहिजे, तिथे हळुवारपणेच ते काम केलं पाहिजे. तसंच या डिलिव्हरीच्या बाबतीत पण हळुवारपणे काम केलं पाहिजे. आणि आम्ही जर तुमच्या समोर आलो नाही, तुम्हाला जर आमचे पेशंट दिले नाही तर ते डॉक्टर घडणार पण नाही. पण याचा अर्थ त्यांनी गैरफायदा घेऊ नये ना. या लोकांना व्हॉइस नाही असं जे त्यांच्या डोक्यात आहे ना, ते त्यांनी काढलं पाहिजे.
ही पाटील कोण आहे? मृणाल पाटील
खेडेगावातनं लोक येतात म्हणजे त्यांना व्हॉइस नाही का?
म्हणजे मॅडमनं दिले.
मॅडमने दिलेले.
अच्छा अच्छा, ही मॅडमनं स्टेटमेंट दिलेली आहे बाळाच्या गळ्याला.
काय दिलं मॅडमनी? या प्रकरणी ऐका, या प्रकरणी वैद्यकीय रुग्णालयाच्या डीन डॉक्टर मृणाल पाटील यांनी त्रिसदस्यीय समिती नेमलेली होती. त्या अहवालात गळ्याभोवती नाळ गुंडाळली गेली असल्यानेच बाळाचा मृत्यू झाल्याचे डॉक्टर पाटील यांनी सांगितले. हा अहवाल आरोग्य विद्यापीठाचे रजिस्ट्रार आणि जिल्हा शल्यचिकित्सकांकडे पाठवण्यात आलेला आहे. तर हेच ते स्टेटमेंट आहे, that is highly objectionable. जेव्हा तुम्हाला समोर आखो देखा हाल सांगणारे लोक आहेत. आणि इतकं कुप्रसिद्ध आहे ना सिव्हिलचं बाळणपणाचा जो वॉर्ड आहे ना, तिथल्या शिकुर्ड्यापासनं, तिथल्या वॉर्ड बॉयपासनं, तिथल्या नर्सेसपासनं, आयांपासनं, मावशांपासनं, तिथले डॉक्टर्स सगळे कुप्रसिद्ध आहेत.
सकाळी 9 वाजेपासून.
आणि हे पण सांगतो तुम्हाला की त्यांच्यावरचा लोड आहे ना, तो कोणा एखाद्या साध्या माणसाच्या ओढल्या जाणारा नाहीये. 78 78 डिलिव्हरी झाल्याचं बाळाचा बाप जेव्हा सांगतो तर एवढ्या डिलिव्हऱ्या कुठंच होत नाही, तर तो लोड आहे त्यांच्यावर. पण शेवटी असं आहे ना, ते काही आंधळे नाहीयेत, त्यांना माहिती आहे आपण कुठं चाललोय काम करायला, आपल्याला सिव्हिलला जायला लागणार. ज्या वेळेला त्यांनी डॉक्टरीला ऍडमिशन घेतली त्यावेळेला हे सगळं त्यांना माहिती आहे. माझ्या देशातली आरोग्य यंत्रणा सगळी कोलॅप्स झालेली आहे. आम्हाला सगळे शासकीय रुग्णालय जे आहेत आणि त्या वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयांमध्ये गोरगरीबच येतात आणि त्यांचं आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, हे क्रिस्टल क्लिअर आहे. आणि त्यामुळे खूप मोठी प्रचंड गर्दी येणार आहे आणि त्यांना मला